सुंगटांची करी गोवन स्टाईल. आणि हे बघा क्रॅब्स, कुल्ली, तिसऱ्या बघा, तिसऱ्या भाजी.
कुल्लीला काय म्हणतात रे मराठीमध्ये? खेकड्या, खुबा. सो गाईज, हे बघा, इकडे आमची फिश थाली आली आहे आणि हे बघा सुंगटाची थाली.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आपण आलेलो आहे आता ब्लू मून रेस्टॉरंटमध्ये, नो गोव्यात.
हो, गोव्यामध्ये. आणि गाईज, तुम्हाला खरं सांगू, इकडची ना थाली टू गुड आहे. आम्ही ना फिश थाली आता ऑर्डर केलेली आहे. आम्हाला तर फिश थाली खूप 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 आवडते गोव्याच्या लोकांना. चिकन मला तर जास्त आवडत नाही, पण फिश थाली यम्मी.
हे बघा गाईज, सुंगटा, सुंगटांची करी गोवन स्टाईल. आणि हे बघा क्रॅब्स, कुल्ली, तिसऱ्या बघा, तिसऱ्या भाजी बघा.
गायज, पळयात गायज, थाली येयल्लेली आसा आणि हांव सारकें खावपाक एक्सायटेड आसा.
हा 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 हे बघा गाईज,
बघा गायज, केवढे मोठे आहे झिंगा.
प्रॉन्स बघा केवढे मोठे आहे, रवा फ्राय आहे. आणि बघा, हा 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 कसा आहे ग टेस्ट?
यम्मी.
Yummy taste.
हम्म.
बघा गाईज, आता मी जेवण करतो. सो हे बघा गाईज, हे आहे सुंगटांचं किसमूर. आमच्या गोव्यामध्ये प्रॉन्सला सुंगटा म्हणतात, तुमच्या सुकी सुंगटा, सुकी सु सुंगटा आहे ही.
सुकी सुंगटां.
बघा कसा आहे गो टेस्ट,
मस्त आहे, लय भारी,
लय चारी म्हणजे
एकदम लय भारी टेस्ट आहे.
हा. ओके गाईज, सो माझी प्लेट खाली झालेली आहे आणि हाची ह्याची पण खाली झालेली आहे. आणि कितें म्हणूंक सोदता गो तूं?
गायज, तुमकां खरें सांगू, गायज तुमकां खरं सांगू, पोट एकदम भरलेलं आहे, एकदम टम झालेलं आहे आणि माझ्या पोटामध्ये काहीच जागा नाही आहे.
मराठी. आणि आता तू आता तू इकडचं बिल भरणार आणि मी चाललो घरी.
बट माझ्याजवळ पैसेच नाही तर मी काय करू?
भांडी घास.
इकडची तू घास ना भांडी, तुझ्याजवळ नाही आहे तर पैसे.
हो.
सो गाईज, हे बघा, इकडे आमची फिश थाली आली आहे आणि हे बघा सुंगटाची थाली मस्त. ही आहे राईस, करी, कुल्ली. याला आम्ही कुल्ली म्हणता. काय म्हणतात एका मराठीन? खेकड्या नो. कुल्लीला काय म्हणतात रे मराठीमध्ये? खेकड्या, खुबा.
कुर्ली, कुर्ली म्हणतात, कुर्ली.
खुबा ही भाजी आहे वालीची. आणि किसमूर. हे बघा, गुलाबजामुन माझा फेवरेट, सोल कढी, सॅलेड बघा.
सो गाईस बघा, अवीने आपणाचा जेवण करायला चालू केलेलं आहे इकडे. टेस्ट कर आणि सांग बघू कशी आहे ती.
गाईज, मी हात यूज नाही करत कशाला की माझ्या हाताला ना थोडासा कट आहे. मस्त चांगली आहे थाली, चांगली एक नंबर. हम्म दाखव आता परत.
सो गाईस, तुम्हाला खरं सांगू, आज आपण ना कलांगूट मोरजिम या सिटीमध्ये नाही आहे. आज आम आज आम्ही आहे एक छोट्याशा विलेजमध्ये, ती म्हणजे आल्दोनामध्ये. तुम्ही गुगल करा, मग तुम्हाला भेटणार कुठे आहे ती. हॉटेलचं नाव आहे ब्लू मून.
सुंगट, प्रॉन्स, झिंगा एक नंबर आहे.
झिंगा.
तुम्ही येऊन ट्राय करा गोव्यामध्ये.
अवी, कसा आहे टेस्ट?
हे बघा शिप्या, एक नंबर आहे शिप्यांचा टेस्ट. शिप्यांचे सुक्क हे बघा. बंद करा आणि.
सो गाईज, फायनली आम्ही आता घरा पोहोचलो आहे आणि आता वाजली आहे रात्रीची सात वाजता. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आज आपण गेलो होतो ब्लू मूनमध्ये रेस्टॉरंटमध्ये. इकडेच आहे जवळच आमच्या घरातून, ब म्हणजे घराकडून एक दोन तीन किलोमीटरावर आहे. आणि काय मस्त थाली होती तिकडे गाईज. तुम्ही समज व्हेज असेल तर तिकडे व्हेज पण थाली भेटतात, नॉनव्हेज पण भेटतात, चायनीज आणि खूप व्हरायटी डिशेस असे आहे. मला आणि अवीला ना मच्छी खायला खूप आवडते, त्यामुळे आम्ही ऑर्डर केली होती फिश थाली. काय आहे ना गाईज, चायनीज खाऊन खाऊन मन सारखे भरलेले आहे, त्यामुळे ना आम्हाला ऑथेंटिक गोवनच जेवण पाहिजे घरामध्ये सुद्धा. आणि आमच्या घरी ना रोज मच्छी असते, रोज म्हणजे रोज. एक मंगळवार आणि शुक्रवार सोडून आमच्या घरी रोज मच्छी बनवतात, कारण आम्ही आहे गोवन लोक. आम्हाला आम्हाला तर मच्छी पाहिजेही पाहिजे. तर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या मेरेन आम्ही भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. Bye bye, see you.